गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केली मग सांगितले. तुमच्यासमोर एक उदाहरण, समोर ज्वलंत उदाहरण ठेवतो आहे. एक आहे, हात लाव इकडं, ज्वारी कडवळ आणि दुसरं आहे नेपियर, Supar नेपियर. गंमत बघा, पेरलं मी 1 मेला कडवळ ज्वारी आणि 22 मेला जो पाऊस लागला, गुडघेतकं उंच आलं, जे पाऊस लागला ते पुरा एक महिनाभर पाऊसच निघाला नाही. मग वाढलंच नाही. किती निघावं एकरात? एक एकरामध्ये निघालं 9 टन. आणि हे त्याच्या शेजारी आहे Supar नेपियर. त्याचं बूट बघा, चिपाड बघा, उचलून बघा हातात बघा, ते किती जाड आहे. आणि ते निघालं 22 टन. मग Supar नेपियर करायचं का कडवळ करायचं, तुम्ही ठरवायचं. किती पाऊस सहन होत नाही, याला सहन होतं आहे. आता पुन्हा ही जमीन नीट करायची. कशाची? ज्वारीची, कडवळाची. फणायचं, नांगरायचं, पेरायचं, पुन्हा पौरीनाशक, तणनाशक आणि मग यायचं. निम्याला निम्मं परवडणार कसं तर. आणि आता Supar नेपियर काहीच करायचं नाही. काय करायचं तर फक्त बळनांगरा नांगरायचं, जारावा तोडायचा, खत टाकायचं. Supar नेपियरमध्ये तणच येत नाहीत. तण हा प्रकार त्याच्यामध्ये ते येऊच देत नाही, सगळे मरून जातात त्यातले तण. मग हा सूर्य, हा जयद्रथ समोर आहे उदाहरण. काय परवडणार आपल्याला? तर ते 8-9 टनानं एकरातल्या किती वैरण निघायची? आणून टाकलं आहे. आणि कापणीचा खर्च जास्त आहे कडवळाचा, मजूर जास्त लागतात कापायला. याला काय नाही, एक तासामध्ये 2-3 मजूर 1-1.5 टन तोडतात रोजची आमची रिक्वायरमेंट आहे ती. आणि त्याला ते दिवसभर 4 बाया लावावं लागतात, म्हणजे ते अजून महाग पडलं. म्हणून मी Supar नेपियरकडे वळलो. त्याच्यामध्ये Supar नेपियरमध्ये काय आहे, तो फॉस्फरस डिफिशियन्सी होती म्हणतात, उलटतं असं म्हणतात, परंतु होत नाही तसं. भरपूर पोट भरून जर खाऊ घातलं तर Supar नेपियरने आपल्या गायी तयार राहतात, चांगल्या होतात. आणि जे तयार जनावर आहेत ती जनावरं उलटत नाहीत. उलटाचं प्रमाण गोळीपेंडमुळं आहे. गोळीपेंडमुळं सणा खराब होतात, उलटतात, फॉस्फरस डिफिशियन्सी तयार होते. आणि या फॉस्फरसच्या डिफिशियन्सी तुम्ही DCP di calcium phosphate नावाचं जे मिनरल वापरलं तर सुपर नेपियरला जोड दिली तर कधीही कधीही आपल्याला फॉस्फरस डिफिशियन्सी होत नाही, जनावरं उलटत नाहीत आणि गाई उलटत नाहीत, गाई तयार राहतात, व्यवस्थित माजावर येतात, व्यवस्थित का होतात. पण आपल्याला पडतर म्हणून, पुरवण म्हणून, यील्ड म्हणून सुपर नेपियरच आता करावं लागेल. पाऊस काळ बिघडलेला आहे, कधी भयानक पडतो, कधी पडत नाही, कधी पाण्यात बुडवून टाकतं आहे. ह्या सगळ्याला सुपर नेपियर सहनशील आहे. बाकी कुठलीही वैरण या काय आम्हाला सहनशील नाही आहे. कडवळ सहनशील नाही, कुठलंच सहनशील नाही. मजुरी अमुक सगळा विचार करावा लागतो आहे. तोडण्याची मजुरीचा खर्च करावा लागतो आहे, त्याचा मशागतीचा खर्चाचा विचार करावा लागतो आहे. खत देणे, मशागत करायची, बैनांगर घालायचा, मशागत करायची, 2 पोती 15 15 15 द्यायची टाकून एक एकराला. पुन्हा एक 15-20 दिवसाने एक चांगला एक पोती युरिया टाकायचा, झालं 75 दिवशी तोडायला जायचं, पाणी देत बसायचं. त्याला तेवढंच पाणी, त्याला तेवढंच पाणी लागतं आहे, काय कमी जास्त पाण्याचा प्रश्न येत नाही. परंतु यील्ड बंपर आहे. ही पहिली कापणी आहे माझी, तरी 22 टन निघाले. आता हे प्रत्येक पुढची कापणी फुटवा जास्त येतो, भरपूर निघणार, 25 टन 30 टन ॲव्हरेज 25 टनाला कमी निघत नाही. मग सर्वांनी सर्वांनी सुपर नेपियरचाच ध्यास करावा आणि आपलं पशुधन सांभाळावं. पोट भरून सांभाळण्यासाठी सुपर नेपियर हा एकमेव पर्याय माझ्यासमोर आहे, सगळ्यासमोर आहे आणि ते सगळ्यांनी करावा. भेटूया पुढच्या भागामध्ये.